अरे या ठाकरे सरकारचं करायचं काय? वारे उद्धव तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल.
बातमी आहे डेक्कन येथून. पेट्रोल डिझेलचे दर राज्य सरकारने कमी करावे या मागणीसाठी भाजपने राज्य सरकारविरोधात आंदोलन केले. पुण्यातील डेक्कन जिमखाना येथील गुडलक चौकात भाजपच्या वतीने राज्य सरकारचा निषेध करण्यात आला.
परवा केंद्र सरकारनं पेट्रोल आणि डिझेलवरचे दर मोठ्या प्रमाणात कमी केले. त्याच्या अगोदर दिवाळीमध्ये देखील दिवाळीच्या पूर्वसंध्येला सगळ्या देशामध्ये पेट्रोल आणि डिझेलचे भाव कमी केले. त्यानंतर भाजप शासित अनेक राज्यांमध्ये, जवळपास सगळ्याच राज्यांमध्ये पेट्रोलचे आणि डिझेलचे भाव राज्य सरकारने देखील त्यांच्या हिश्श्याप्रमाणे कमी केले. पण तेव्हापासून आजपर्यंत महाराष्ट्र सरकार फक्त घोषणाच करत आहेत. काल केलेली घोषणा आजपर्यंत त्यांनी अंमलात आणली नाही. कालची घोषणा म्हणजे महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेची फसवणूक आहे. 2 रुपयांचा टॅक्स फक्त कमी करणं आणि आम्ही खूप काही केलं असं दाखवणं हे अत्यंत चुकीचं आहे. यांचेच कार्यकर्ते कायम महागाईच्या विरुद्ध आंदोलन करतात, राष्ट्रवादीचे करतात, शिवसेनेचे करतात, काँग्रेसचे करतात आणि आज त्यांचंच सरकार महागाईच्या विरोधात एकही पाऊल उचलत नाही आहे. केवळ दिखाव्यासाठी 2 रुपये 1.5 रुपया कमी करायचा आणि जनतेसमोर नौटंकी करायची, अशा प्रकारचा उद्योग महाराष्ट्राची जनता खपवून घेणार नाही. इतर राज्यांप्रमाणे 7 ते 10 रुपये पेट्रोल आणि डिझेलच्या मागे या सरकारनं कमी केले पाहिजेत. या सरकारने दारूवरचा टॅक्स कमी केला आहे, पण पेट्रोल आणि डिझेलवरचा कमी करू शकले नाहीत. हे या सरकारचं अपयश आहे आणि म्हणून या सरकारचा निषेध करण्यासाठी, कारण या सरकारनं काल जी घोषणा केली आहे ती फसवी घोषणा आहे, ती अंमलात आलेली नाही, ती लोकांच्या तोंडाला पाणी फुसण्याचा प्रकार आहे. म्हणून या घटनेच्या निषेधार्थ आणि पेट्रोल डिझेलचे भाव 7 ते 10 रुपयाप्रमाणे कमी करावेत या मागणीसाठी आज आम्ही रस्त्यावरती उतरलेलो आहे. आता 2 टप्प्यांमध्ये केंद्र सरकारने भाव कमी केलेले आहेत आणि राज्य सरकारनं कुठली भूमिका यामध्ये घेतलेली नाही आहे. राज्य सरकारने जनतेचं हित पाहून राज्याच्या इतर राज्यांप्रमाणे जर भाव कमी केले तर महाराष्ट्रामध्ये देखील इतर राज्यांप्रमाणे भाववाढ होईल, भाव नियंत्रित राहतील, बाउंड्रीवरच्या लोकांना इतर राज्यात जाण्याची गरज पडणार नाही.